महाराष्ट्रातील amravati जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या achalpur तालुक्यातील paratwada शहरानजीक असणाऱ्या अंजनगाव मार्गावरील सावली हनुमान मंदिराच्या परिसरात सहा ते बारा मे दरम्यान शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आले आहे. ही कथा वाचन प्रदीप मिश्रा यांच्या वतीनं केल्या जाणार आहे. दररोज सकाळी साडेनऊ ते साडेबारा दरम्यान आंतरराष्ट्रीय कथावाचक प्रदीप मिश्रा हे शिवमहापुराण कथा प्रस्तुत करणार आहेत. या कथेच्या अनुषंगाने paratwada येथील आयोजकांच्या वतीने भव्य दिव्य सभा मंडपाची तयारी करण्यात आली असून महाराजांच्या बस मुख्य कथेसाठी बसण्यासाठीही भव्य असा मंडप तयार करण्यात आला आहे. या महा शिवमहापुराण कथेच्या यशस्वी आयोजनाची तयारी जय्यत सुरू आहे. adhayayan samachar live paratwada.